आपण पाहत आहात बंधुता न्यूज न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणार पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे अश्लील चाळे चालणाऱ्या कॅफेची तोडफोड शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडून टाकलं कॅफे सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या कॅफे हंगॉन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं याच कॅफेमध्ये दोन दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देण्यात आले होते आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आला आहे कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी धारकर केली आहे दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे માટે <mulik>

Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn त्यांनी माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे गेलं दोन वर्ष झालं आपण हे जे अस्लीच शाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात आय जी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अस्लील शाळेत चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झाला आहे म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत शुभ प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना मी मागच्या वेळेला निवेदन दिलं आहे आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना हे पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात मग हे पोलिसांच्या झालं आहे का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती जे असलेली हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज आज काय केलं नेमकं तुम्ही त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असं काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये त्याम या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो धन्यवाद